ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये ठिकऱ्या गद्दारांच्याच उडतील. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीत घोटाळा केला नसता मतदार यादीमध्ये तर ठिकऱ्या तेव्हाच उडाल्या होत्या. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला निवडून आणलेलंच नाहीये, एक लक्षात घ्या, मी वारंवार सांगतो, कारण इतक्या जागा जिंकूनही महाराष्ट्रामध्ये कुठे जल्लोष झाला नाही. निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून, मतदार यादीत घोटाळे करून, पैशांचा प्रचंड वापर करून, यंत्रणा विकत घेऊन आपण जिंकलेला आहात. पण हे महानगरपालिका निवडणुकीत चालणार नाही. निवडणूक आयोगावरती विरोधी पक्षानं, सर्वपक्षीय शिष्टमंडळानं हा पहिला हल्ला केलेला आहे. सर्वपक्षीय शिष्टमंडळानं भेटून निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांमधलं जे साटेलोट आहे ते उघड केलेलं आहे. आता एक पाऊल पुढे जाईल. सर्व प्रमुख नेते जे आहेत, जे सर्व पक्षीय शिष्टमंडळामध्ये होते, त्यांची आपापसात चर्चा सुरू आहे की निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करतोय दबावाखाली, आणि आपण वारंवार त्या संदर्भात निवेदनं देतोय, भेटतोय, भूमिका सांगतो आहोत, पुरावे देत आहोत, तरी सुद्धा निवडणूक आयोग ऐकायला तयार नसेल तर निवडणूक आयोगाला रस्त्यावर उतरून दणका द्यावा लागेल, अशा प्रकारचं एकमत हे सर्व पक्षीय नेत्यांमध्ये होताना आम्हाला दिसतंय. पण त्याच्यात चर्चा सुरू आहे. कालच माननीय उद्धव ठाकरे राजसाहेबांशी चर्चा झाली, माननीय शरद पवार किंवा डावे पक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, या सगळ्यांमध्ये एकमेका एकमेकाशी चर्चा करून पुढलं पाऊल काय टाकायचं यावर निर्णय आता घेतला जाईल. निवडणूक आयोगाला सोडणार नाही आणि घोटाळे करणाऱ्यांना सुद्धा क्षमा केली जाणार नाही. त्याच्यामुळे ठाणे आणि मुंबईत जे तुमचं स्वप्न आहे घोटाळे करून पुन्हा एकदा निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची, हे त्यांना सांगा जाऊन या तुमच्याच माध्यमातून. महाराष्ट्राची जनता, मुंबई ठाण्याची जनता ही ठिकऱ्या तुमच्याच गद्दारांच्याच उडवल्याशिवाय राहणार नाही.
आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना ठाणेकर सोडणार नाहीत.
आनंद दिघ्यांचा अपमान कोणी केला?
आनंद दिघ्यांचा अपमान कोणी? आनंद दिघेचा अपमान गद्दारांनी केला. ठाणेकर खरोखर सोडणार नाही. आनंद दिघे या एका निष्ठावान शिवसैनिक किंवा शिवसेना नेत्याचा जो का विचार होता निष्ठेबाबत, त्याला तडा कोणी दिला? एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिला ना. आनंद दिघे हे एक तुळशी वृंदावन होतं आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये उगवलेली ही भांगेची रोपटी आहेत. आनंद दिघ्यांच्या ठाण्यातल्या तुळशी वृंदावनामध्ये एकनाथ शिंदे आणि त्याचे चाळीस चोर आहेत, हे म्हणजे भांगीची रोपटी आहेत. त्याच्यामुळे अपमान कोणी केला तर अपमान या लोकांनी केला. तुम्ही काय सांगता आम्हाला सोडणार नाही? तुम्ही आम्हाला सांगताय सत्तेतून एक दिवस राजीनामा द्याने बाहेर या, मग सांगतो कोण कोणाला सोडतोय ते.
भाऊ भावाला भाऊ भावा
राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंना कोणाच्या हाती उद्धव ठाकरेंना कोणाच्या हाती स्टेअरिंग द्यायचं तेच कळना.
बाद झाला आता. आ
त्यांचा ड्रायव्हर सारखा बदलतोय असा टोला श्रीकांत शिंदेने लगावला.
पुढे काय?
गिरिराज गिरिराज सिंह ने मुस्लिम लोग को नमक हराम कहा है,
अरे मराठी.
जो गिरिराज सिंह ने अगर किसी को नमक हराम कहा है, उसका मतलब उसका मतलब कोई नमक हराम नहीं होता है ना.
मुस्लिम लोग को नमक नमक हराम कहा है।
बात ऐसी है, उसने नमक हराम क्यों कहा कि गिरिराज सिंह जी कहते हैं, जो केंद्रीय मंत्री है, कि केंद्र के सभी योजनाओं का लाभ मुसलमान उठाते हैं, करेक्ट, और हमको वोट नहीं देते. ये सरासर गलत है. बहुत से ऐसी जगह है जहां मुसलमानों ने दो हज़ार चौदह में मोदी को भर भर के वोट दिया है. यूपी को यूपी में दिया है, बिहार में दिया है, दिया है. तो आप उनको नमक हराम, आपको वोट नहीं दिया इसलिए आप आपके नमक हराम है देश के हो. आपको अधिकार किसने दिया किसी एक जाति को? तो आपको तो इस देश में बड़ी संख्या में हिंदुओं ने वोट नहीं दिया है, महाराष्ट्र में नहीं दिया और लोकसभा में वोट, बंगाल में नहीं दिया है, केरल में नहीं दिया है, जम्मू कश्मीर में नहीं दिया है, कर्नाटक में नहीं दिया है, तो क्या हिंदुओं को भी आप नमक हराम कहेंगे मिस्टर गिरिराज सिंह? आप वोट चोरी करके चुनकर आए हैं, आपको तो हिंदुओं ने भी वोट नहीं दिया है, तो क्या आप मुसलमानों के साथ जिस हिंदुओं का नमक आप खाते हो सत्ता का, आप उनको भी नमक हराम कहेंगे क्या? इस प्रकार की भाषा का इस्तेमाल अगर कोई केंद्रीय मंत्री करता है तो मोदी जी ने उसको तुरंत मंत्रिमंडल से हटाना चाहिए. किसी व्यक्ति को, जाति को, धर्म को आप नमक हराम इस प्रकार से नहीं कह, कह सकते, समझा? हाँ,
राऊत साहेब, कुंभमेळ्यामध्ये पुरोहित उपलब्ध व्हावे म्हणून वैदिक विधीसाठी आता अभ्यासक्रम सुरू करतायत I T आयमध्ये. राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे.
राज्य सरकार बघून घेईल ना.
सर, मनसेचा आज गोरेगावमध्ये मेळावा आहे, कसं पाहता आपण?
सर, अमित शाह ने अमित शाह ने कहा है कि राहुल गांधी एस I R पे चुप है।
सर,
आ
राहुल गांधी, अमित शाह ने कहा है कि राहुल गांधी एस I R पे चुप क्यों है?
मनसेचा मेळावा आहे.
कहाँ चुप है?
हम चुप नहीं है, न राहुल गांधी जी चुप है. उस मामले में सबसे बड़ा आंदोलन तो राहुल गांधी जी ने किया था. अब बिहार का नतीजा आने के बाद अमित शाह जी चुप हो जाएंगे.